कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
हे, पाहू नको ना, पाहू नको ना, तू काय चिटिंग नाही करायची.
अरे नाही पाहत रे, एक तासचे दिवस सारखा झाला, पत्ते बी खराब आहे आज सगळे.
अरे स्टेपनी जाऊ दे ना, कशाला विचार कर.
काय रे, काय करताय? झोपायचं नाही का?
अगं काय सांगू shiva, इथे ना झोप येत नव्हती म्हणून पत्ते खेळत बसलो.
हा ए shiva ये ना, बस ना.
हा बस.
नाही नको, अरे मला मूड नाही.
ए आता कारण नको देवा, एक तर किती दिवस झाले यार आपण एकत्र खेळलो नाही.
हा ते काही नाही, आम्ही तुझं सगळं ऐकतो ना, खाली बस.
हा चल बस आता.
आपण आपण आहे ना तीन पत्ते खेळू. दे रे पानं टाक.
ये धर परत पीस.
ठीक आहे बस.
येस खेळूयात आपण मस्त.
नाही पण मी काय म्हणते, मला एक गोष्ट सांगा, आता वाजलेत किती?
हा
झोपायचं वगैरे नाही का घरी जाऊन तुम्हाला?
अगं shiva आज जरा घरी किरकिर झाली आणि डोकं खराब होतं, तर म्हणलं जरा डोकं शांत करू, त्यामुळे आलो.
हा आणि हो साहेब, तुमचं काय?
आणि ते काय आहे ना, याच्या घरी जरा किटकिट होती, डोकं शांत करायचं होतं, मग आम्ही आलो इथे त्याला कंपनी द्यायला.
shiva पण तू एवढ्या रात्री इथं?
अरे मला पण शांत वाटलं पाहिजे म्हणून जरा इथे आले.
shiva काय मॅटर झालाय का?
नाही मॅटर काही नाही.
shiva आशूच काही?
हा
अरे दरवेळेला त्याला मध्ये आणलं पाहिजे का?
हल्ली दरवेळी त्याच्यामुळेच प्रॉब्लेम होतात, आपल्याला सगळ्यांना माहिती.
हा
नाही रे बाबा, असं काही नाहीये. आईला जरा टेन्शन आलंय.
काकूंना काकूंना कसलं टेन्शन आलंय?
अरे हे आशूच असणार, ते तर असते नेहमी.
हा
अरे असं काही नाहीये, जाऊ दे,
अगे काय shiva, जाऊ दे, काय सांग ना काय झालंय ते.
ए shiva तू ना आधी सारखं बोलत नाही हा? आता सगळं मनात ठेवते, काही बोलतच नाही.
हा
असं काही नाहीये.
तसं नाही ना, तसं नाही ना, मग आत्ताच्या आत्ता सांग काय झालंय.
हा बोल.
नाही, ते मी सांगते तुम्हाला, पण मला आधी एका प्रश्नाचं उत्तर द्या तुम्ही.
हा बोल.
बोल बोल. हा
मी तुम्हाला कशी आवडते?
म्हणजे?
म्हणजे अशी आवडते का साडीत असते तेव्हा आवडते?
shiva एक सांगू का, एकदम खरं सांगतो, शंभर टक्के खरं, अजिबात खोटं सांगणार नाही, एकदम मनातून आतून इकडं सांग.
ए थांब मी सांगतो. अगं shiva तू माणूस म्हणून तर चांगलीच आहे ग. हा आणि तू साडी घाल, ड्रेस घाल, तू कशीही राहा, आम्हाला सगळ्यांना आवडते.
हा
आता बघ ना, तेव्हा तू त्या मुलींसाठी भांडली, हा आणि एक तर ते तुझे कोणी लागत नाही, पण तू त्यांच्यासाठी भांडली, आमची एवढी काळजी करते. आता तू त्यांची सुद्धा किती चांगली मैत्रीण झाली आहे, त्यामुळे तो shiva म्हणून तर कमाल आहे, पण एक माणूस म्हणून सुद्धा उत्तम आहे तू.
सॅल्यूट सॅल्यूट सॅल्यूट.
हा सॅल्यूट सॅल्यूट.
तू आहे ना, तू माणूस म्हणून shiva सॉलिडच आहे. हा सॅल्यूट.
हा
बरोबर आहे, पण आईला तसं वाटत नाही ना.
काय तोंडातल्या तोंडात बडबड करते, जरा स्पष्ट बोल ना काय ते.
पप्पा यार तुम्ही मला सांग, हे असं फाईट करूनच गोष्टी होणार ना सॉल्व? एखादा माणूस सरळ ऐकत नसेल तर उंगली तेढी करावी लागेल ना.
अगं shiva काय झालंय नक्की सांगशील का?
अरे ते मारामारी झाली ना, तर त्यामुळे पोलीस आले होते घरात.
शिवा ठीक आहे ना साहेब, फक्त बोलूनच गेले ना, बाकी काही नाही ना?
हा, पण आईला टेन्शन आलंच ना.
अगं शिवा, पण सगळे पोलीस तुला ओळखतातच ना, मग प्रॉब्लेम काय?
हा हा
आईला नाही आवडत मी मारामारी केलेलं. ह्या फाईटला काहीतरी ऑप्शन काढला पाहिजे ना.
अरे शिवा तू करेक्ट आहे, ह्या लोकांना हीच भाषा कळते.
अरे आईला समजत नाही ना, पण मी मारामारी करताना आईने बघितलं असतं ना तर कुदवलं असतं मला.
खरं हेच केलं असतं त्यांनी.
ते बरोबर आहे.
मग काय?
Shiva,
अरे सांची, तुम्ही काय करता इथे?
thank you Shiva.
अगं का
तू त्या गुंडांना धडा शिकवलास, त्यामुळे आम्हाला हिंमत आली आहे आणि तुझ्यामुळेच आम्ही मान वर करून फिरू शकतोय.
हो ना, अगं तू त्यांना धडा शिकवला नसतास ना तर हे असंच चालू राहिलं असतं. तुझ्यामुळे तर आम्हाला कॉन्फिडन्स येतो. अगं आमच्या कॉलेजमध्ये ना एक गुंड होता, तो मला खूप छेडायचा, त्यामुळे मी खूप घाबरलेली. पण ना आज त्याला अशी वाजवली ना एक, पण एक प्रॉब्लेमच झालाय ग,
का काय झालं?
चप्पल तुटली माझी.
शिवा, तू म्हणतेस ना ते अगदी खरं आहे. मुलगी ही कमजोरी नाही तर प्राऊड फिलिंग असली पाहिजे.
ते स्वतःसाठी नेहमी उभं राहायचं, एकदम बिंदास राहायचं.
तू ना सर्वात वेगळी आहेस, म्हणूनच तर हे होत आहे. त्यामुळेच तू आमची प्रेरणा आहेस.
शिवा, एक मुलगा ना येता जाता आमचा पाठलाग करत असतो. आम्ही त्याला काही बोलत नाही, पण उद्या ना त्याचा सत्कार करायचा विचार करतोय. शिवा, तू जशी फाईट करतेस ना तसे आम्हाला जमणार नाही, पण तुझ्याकडे बघून आम्हाला एक खरंच हिंमत मिळते, त्यासाठी thank you.
अरे जे काही करायचं ना ते सांभाळून करायचं, पण बिंदास करायचं, कोणाला घाबरायचं नाही.
हो, thank you Shiva यार, खरंच thank you.
हो. हो,
येस,
चल येतो आता आम्ही.
चल शिवा.
बाय.
बघ शिवा, मिळाला ना तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर? अगं तू ना, तू खरंच बेस्ट आहेस ग, तू नको या गोष्टींकडे लक्ष देऊ.
हा आणि हे सगळं आईला पण माहिती आहे, पण काय नाही येतं थोडंसं टेन्शन. हा तू लोड नको घेऊ, होईल सगळं सॉर्ट होईल.
अरे भाई ते सगळं जाऊ दे, पण आपल्या छकुल्या जिजूंचं काय? या मुलींना जे कळलं ते त्याला कसं कळत नाही? त्याला कळायला पाहिजे ना तू बेस्ट आहे.
अरे कळेल त्याला, पण कळणार.
काका, तू झोपला नाहीस अजून?
मी? अरे तू कुठे झोपलायस? किती वाजले आशू?
सहजच.
मगापासून बघतोय तू इथे फेऱ्या मारतोयस, काहीतरी चालू आहे तुझ्या डोक्यात आणि सहजच म्हणतोयस.
ते थोडं टेन्शन आलंय, आपली मीटिंग आहे ना त्याच.
अरे परीक्षेची तयारी केलेली असताना कसलं टेन्शन
म्हणजे
तुला ना आशू? परीक्षेला जाईपर्यंत ना खूप टेन्शन असायचं. मग वहिनी काय करायची, घरी बसायची आणि देवासमोर बसून प्रार्थना करत राहायची की आशूला पेपर नीट जाऊ दे, नीट जाऊ दे. आणि चिरंजीवांचं काय, तर रिझल्ट लागल्यावर कळायचं की चिरंजीव पहिले आलेत. त्या प्रेझेंटेशनला पण तुझं असंच होणार बघ, मला खात्री आहे तू जोरदार तयारी केलेली असेल. <laughs>
काय रे, कसले गप्पा चालल्या ना?
काही नाही भाऊ.
ते प्रेझेंटेशनचा स्ट्रेस आलाय आशूला.
आशू, खरंच मीटिंगचा स्ट्रेस आलाय का आईनी हे तुझं आणि नेहाचं जे नवीन सुरू केलंय त्याचा स्ट्रेस आलाय?
तुम्हाला असं का वाटतंय मला त्याचं टेन्शन आलं असेल? मला मला अजिबात त्याच्याबद्दल काही आता डोक्यातही नाही येते. मी फक्त मीटिंगचा विचार करतोय.
एवढी खात्री आहे?
भाऊ, मला माहिती आहे माझं आणि नेहाचं तसं बोलणं झालंय, त्यामुळे आम्हाला दोघांना क्लॅरिटी आहे की आमचा दोघांचा नकार आहे.
नाही पण हे तुझं फायनल आहे ना?
हो, फायनल आहे. आणि नेहा माझी मैत्रीण आहे आणि ती मैत्रीणच राहणार आहे. शिवाशी लग्न करून ज्या चुका झाल्या त्या मला इथे परत नाही करायच्यात.
हो, पण आशू तुला कोणी फोर्स केला तर?
भाऊ भाऊ आशू एवढं सगळं नीट सांगतोय म्हणजे तो नक्कीच नीट विचार करून निर्णय घेईल. हो ना आशू?
तसं असेल तर उत्तमच. झोपा आता. काय लक्ष्मण?
हो,
Good night.
झोपा.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.